विद्यार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षणासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श आत्मसात करावे, कमल छागाणी. विद्यार्थी शालेय शिक्षण घेतासोबतच आपले आदर्श राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, हुतात्मा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, बाबू गेणू, अशफाक उल्ला खान सह शहीदांचे आचार विचार आचरणात व कृतीत आणावे, असे प्रतिपादन कमल छागानी यांनी केले. ते संत बगाजी महाराज अ, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, धामणगाव रेल्वे येथे आयोजित शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यात बोलले होते. कार्यक्रमाचे व्हिडिओद्वारे ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रताप अरुण भाऊ अडसड, I M C अध्यक्ष हेमंत जाधव, I M C Ajay Bunty Thakur, Prashant mood, Anand Jhamre, Shrikant Parbat सह मनोज डहाके, बबलू खैरकार, प्रणय राजणकर, दर्शन साराठी दर्शन राठी, सौ उषाताई तिनखेडे, सौ निलिनताई सौ नलिनताई मेश्राम प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी छागानी यांनी मासाहेब जिजाऊंनी छत्रपतींना शिकवलेला ज्ञान, चरित्र, एकता, राष्ट्रीयता, पराक्रमाची गाथा उपस्थितांसमोर मांडली.